नमस्कार, मी एक भारतीय. माझे नाव आदित्य यादव आमटे. आमच्या शाळेचे नाव प्रज्ञा जागृत प्राथमिक शाळा व एक संभाजीनगरहून आलेली शाळा, ती पाटील सरांची आहे व आमचे scout leader Puri sir, Vitthal Puri sir. आमच्याकडे एक खूप महत्त्वाचं वैशिष्ट्य आलेलं आहे, ती म्हणजे चालती फिरती चूल. हे नाव आम्ही आमच्या मर्जीने म्हणजे महाराष्ट्राकडून ठेवलेलं आहे. हिचं एक खास वैशिष्ट्य आहे, पाण्यामध्ये पण आपण स्वच्छतेने खाणं बनवू शकतो, ते पण एकदम स्वच्छ तरीकेने. खाली घाण असो काही असो, वर आपण बनवू शकतो. या चुलीचं नाव चालती फिरती चूल आहे. त्यामध्ये आम्ही <clears throat> बाजरीची भाकर बनवली आहे, ती पण एक चालती फिरती चुलीवर. या चुलीचं अजून एक वैशिष्ट्य, ती आपण जर इथे समजा काहीतरी घाण असो तर आपण इथून सरकवून पलीकडे पण नेऊ शकतो. त्यामध्ये आम्ही अजून हे वांगे भुजलेले आहे, ते पण चालते फिरती चुलीवर. ही चटणी आम्ही दगडावर ठेचलेली आहे. हे भजे तळलेले आहे चालते फिरते चुलीवर. हे मिरच्या पण चालते फिरती चुलीवर तळलेले आहेत.
युवराज, याची भाकर बनवली असते ते भरीत दाखव. बेसन दाखव.
हे सगळ्यात महत्त्वाचं, हे आम्ही भरीत ते चालती फिरती चुलीवर बनलेलं आहे. हे आमच्या महाराष्ट्राचे <clears throat> टिकाऊ वस्तू बनवले आहे.
पिठलं दाखव परत.
हे पिठलं पण आम्ही चालते फिरती चुलीवर बनवले आहे.
यासाठी मार्गदर्शन आनंद पाटील सर, रेजिमेंटल स्कूल यांनी दिलेलं आहे.
आम्हाला हे सर्व मार्गदर्शन आमचे Vitthal Puri sir, scout leader व पाटील सर यांनी आम्हाला मार्गदर्शन केले व त्यांच्या खाली आम्ही ही चालती फिरती चूल बनवलेली आहे. जय महाराष्ट्र.